राज्यातील अनुसूचित जाती आणि जमातीवर होणाऱ्या अत्याचारामुळे मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबातील वारसांना आता शासकीय सेवेत सामावून घेणार आहे. पिढ्यानपिढ्या शोषणाचे बळी ठरलेल्या आणि सामाजिक समतेपासून वंचित राहिलेल्या दलित आणि आदिवासी समाजाला संरक्षण देण्यासाठी अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद हा कायदा लागू आहे. अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद अंतर्गत खून किंवा मृत्यू झालेल्या दिवंगत व्यक्तीच्या एका वारसाला आता नव्वद दिवसात म्हणजे अवघ्या तीनच महिन्यात गट क किंवा गट ड संवर्गातील शासकीय किंवा निमशासकीय नोकरी मिळणार आहे. यासाठी नियम अटी काय असणार सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे व चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अनुसूचित जाती व जमातींच्या व्यक्तींवर जातीच्या कारणांवरून होणाऱ्या अत्याचारास पायबंद बसावा त्यासाठी केंद्र शासनाने अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद लागू केला आहे. त्यानंतर दोन हजार सोळाच्या सुधारित नियमांनुसार मृत्यू प्रकरणातील कुटुंबांना आर्थिक मदतीसोबत पुनर्वसनाची तरतूद असून त्यातच आता नोकरी देण्याची प्रक्रियेची कार्यपद्धती राज्य शासनाने जाहीर केली आहे. अत्याचार प्रकरणात आरोपपत्र दाखल झाल्यानंतर किंवा एफ आय आर नोंदवल्यानंतर नव्वद दिवसाच्या आत आता मृत्यूच्या वारसाला नोकरी देणार आहे. आणि विशेष म्हणजे या प्रकरणात न्यायालयाचा कोणताही निकाल लागलेला असू द्या, दिलेली नोकरी रद्द होणार नाही याची काळजी शासन घेणार आहे. आणि हो, जर नोकरी शक्य नसल्यास शासन त्याचे पुनर्वसन करणार आहे. काही कारणाने वारस नोकरीस पात्र नसल्यास किंवा त्याची नोकरी करण्याची इच्छा नसल्यास शासनाने पर्यायी पुनर्वसनाची तरतूद केली आहे. या अंतर्गत संबंधित कुटुंबांना चार एकर कोरडवाहू जमीन किंवा दोन एकर बागायती शेतजमीन दिली जाणार आहे. मृत व्यक्तीच्या पत्नीस, पतीस किंवा मुलगा मुलगी, विवाहित अविवाहित किंवा कायदेशीर दत्तक मुलगा मुलगी, मुलगा नसल्यास सून घटस्फोटित किंवा विधवा मुलगी, बहीण, दिवंगत अविवाहित भाऊ किंवा बहीण यांना नोकरी दिली जाणार आहे.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विभाग आणि त्यांच्या अधीन असलेले मंडळे, महामंडळे या कार्यालयामध्ये नोकरी मिळणार आहे. कोणत्या पदासाठी नोकरी मिळेल? गट क, गट ड तसेच M P S C कक्षेतील लिपिक या पदावर नोकरी मिळणार आहे. चला आता यासाठी अटी काय असणार ते आता आपण बघूया. प्रथमतः उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे अनिवार्य आहे. शासकीय सेवेसाठी आवश्यक शैक्षणिक पात्रतेसाठी कोणतीही सूट नाही. उमेदवाराचे वय अठरा ते पंचेचाळीस वर्ष असावे. आश्रितांच्या संगोपनाची जबाबदारी घेण्याची प्रतिज्ञा अनिवार्य असणार आहे. यासाठी लहान कुटुंब धोरण लागू असून तिसऱ्या अपत्यानंतर उमेदवाराची नोकरी संपुष्टात येईल. मंजुरीनंतर एक आठवड्यात नियुक्ती मिळणार. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अजून देखील आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग परत भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.